हाय गाईज, आम्ही आता चाललेलो आहोत कल्याणा, मस्तपैकी एकदम मानाचा बकोर भेटवायला आणि मस्तपैकी Rada gang ची मुले तोडवायला. अरे मरे माते की
ये सोनियाचे नांदन माझ्या बाया झायल्या गार ग, बाया झायल्या गार ना मागतान सोनियाचा हार ग.
सोनियाचे नांदन माझ्या बाया झायल्या गार ग, बाया झायल्या गार मागतान सोनियाचा हार ग.
नवस केलाई जरी मरिला माझे तिसाई आईला.
नवस केलाय जरी मरीला.
आताच आम्ही पोहोचलेलो आहोत कल्याण गाव तिसाईला जस्ट आता, आणि आता आलेलो आहोत आम्ही दर्शनाला.
कल्याण गावात.
आता आम्ही लाईनीत उभा आहोत. मस्तपैकी बघा लाईनीत उभे आहात. समाधानने हाराचं हे घेतलेलं आहे ओके. बघा आता
नवस केलाय जरी मरीला.
हो नवस केलाय जरी मरिला
त्या तिसगाव गावाला.
माझे तिसाई आईला.
माझे तिसाई आईला, माझे सत्वाचे माऊलीला.
माझे तिसाई आईला, माझे सत्वाचे माऊलीला.
माझे तिसाई आईला, माझे सत्वाचे माऊलीला, माझे तिसाई आईला, माझे सत्वाचे माऊलीला.
कल्याणला आणि कल्याणला बघा गावातली मुलं आलेले आहेत. गावकीचा मान असतंय दरवर्षीप्रमाणे. आणि आम्ही आता आलेलो आहेत. आता बघा तिसाईला यात्रेला काल पालखी झाली, आज मानाचा दिवस आहे.
जरी मरी आईचा.
चला या पोरांनो, हे बघ मानाचा प्रसाद खावायला आलोय आता गावकीचा. या जेवायला. हे बघ सगळं आम्ही खाताव, मटन चिकन सगळा बनवला. हे बघ सगळी मंडळी आहे, Rada gang स्पेशल.
जेवायला या, जेवायला या, मटण बनवलंय, जेवायला या.
या जेवायला या, या जेवायला या.